आज तुम्ही आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar तुमची मतदानाच्या दिवशी भेट झाली याबद्दल काय चर्चा झाली?
अरे या माणसाला माग
काय नाही, नेहमीच भेट होती काय ते आले ते म्हणले आमच्या पॅनलला मतदान करा.
यांना मागे करा ना
म्हणलं आमचं आणि तुमचं काय म्हणलं शेतकऱ्यांचं पॅनल आहे.
समोरून बाईट घेतात
ते काय नाही.
पवार साहेबांच्या उपस्थितीत काल प्रकाशित झाले होते. पवार साहेबांच्या उपस्थितीत काल प्रकाशित झाले.
हा, आता ते प्रकाशनाचा समारंभच होता आणि त्यामुळं त्यांनी पवार साहेबांना अ, प्रकाशन करण्यासाठी बोलवलं होतं.
भाऊ आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका थोड्याच दिवसात होणार आहेत पंचायत समितीच्या होणार आहेत तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते या दृष्टीने म्हणजे काय आपली काय भूमिका राहील?
नाही, आता सुप्रीम कोर्टाने आता तर आदेश दिलेला आहे. आता त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर मला असं वाटतं की एकदा निवडणुकीचा प्रोग्राम लावू द्या. लावल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष तयार आहेत.
ओके.